नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या आरोग्यासाठी काय महत्त्वाच्या वास्तू टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपले आरोग्य जर उत्तम असेल तर सर्व काही आपले व्यवस्थित असते, आपले आयुष्य देखील व्यवस्थित जाते. आपले आरोग्य हे सर्वात मौल्यवान दागिना किंवा अलंकार आहे. त्यामुळे म्हटले गेले आहे की हेल्थ is wealth, म्हणजे आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये आपण झोपताना आपले पाय हे पश्चिम किंवा उत्तर दिशेला होईल अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये झोपावे व आपण आपल्या घरामध्ये कधीही दक्षिण दिशेला पाय करून कधीही झोपू नये व दक्षिण दिशेला आपण नाश्ता किंवा जेवण करताना आपले तोंड हे दक्षिण दिशेला होणार नाही याची आपण काळजी घ्यावी, कारण दक्षिण दिशा ही यमाची म्हणजे मृत्यूची राक्षसमुखी दिशा मानली गेली आहे. आपल्या घरामध्ये जर सतत आजारपण असेल तर आपल्या घरातील जे आजारी व्यक्तीचे औषधे आहेत ते आजार व्यक्तीचे औषधे आपण ईशान्य दिशेमध्ये ठे ठेवावी व जर एखादी व्यक्ती जर लवकर बरे होत नसेल तर त्यांनी थोडा वेळ जागा चेंज करावी किंवा जे जागा चेंज करून दुसऱ्या ठिकाणी जागा चेंज करावी. आपल्या घरातील आपण झोपताना आपल्या बेडसमोर कधीही आरसा नसावा, का आरसा जर तेथे असेल तर तेथे आपण पडदा लावावा किंवा कारण रात्री झोपताना आपण सात किंवा आठ तास आपण जर झोपत असेल व आपल्यावरती जर आरशाचे प्रतिबिंब पडत असेल तर आपल्या आपल्या शरीरातील ऊर्जा ही ऊर्जा ऊर्जाला हानी पोचते, त्यामुळे याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो. आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये बसताना नेहमी आपले तोंड पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला होईल अशा प्रकारे बसावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.